मित्रांनो, आज आपण आलो आहोत अशा एका पवित्र भूमीवर जिथे एका महामानवाचा अंत झाला, परंतु त्यांचे विचार आणि कार्यामुळे आज करोडो लोकांचे जीवन हे सुखकारक झाले आहे. चला तर मग आजच्या या ब्लॉगमध्ये अनुभव घेऊया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे का अशा पवित्र ऐतिहासिक आणि प्रेरणादायी ठिकाणी, अशा एका महामानवाच्या समाधी स्थळाजवळ, ज्याने कोट्यवधी लोकांच्या जीवनातला अंधार प्रकाशाने मोकळा केला आहे. ते म्हणजेच महामानव, बोधिसत्व, भारतरत्न, इतिहासकार, पत्रकार, राजकारणी अशा खूप पदव्यांचे मानकरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाला आपण भेट द्यायला आलो आहे. आपण त्याच्या परिसरात आता उभे आहोत. आता 14 एप्रिल जवळच आले, 4-5 दिवसाला 14 एप्रिल आहे, त्याच्यामुळे सर्व इथे बांधकाम चालू आहे, काहीतरी फंक्शनचं काम असेल. तर चला आपण आज जाऊ, सगळा परिसर तुम्हाला दाखवतो, इथे कसं यायचं हे पण तुम्हाला सांगतो आणि आतमधला सगळा भव्य शांत परिसर तुम्हाला दाखवण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करतो. तर चला.
चैत्यभूमीला जाण्यासाठी सर्वप्रथम दादर रेल्वे स्टेशनला यावे. स्टेशनवरनं 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर समाधीस्थळ आहे. चालत जायचे नसल्यास टॅक्सीचा पर्यायही उपलब्ध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे झाले. त्यांच्या आठवणीत हे समाधीस्थळ 5 डिसेंबर 1971 रोजी मुंबईमधील दादर येथे उभारण्यात आले. दरवर्षी लाखो अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपली श्रद्धांजली वाहण्यासाठी इथे येत असतात. हे स्थान समानता आणि सामाजिक न्याय याचं प्रतीक आहे. म्हणूनच याला महाराष्ट्र शासनातर्फे अ वर्ग पर्यटन तीर्थस्थळाचा दर्जा 2 डिसेंबर 2016 रोजी देण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हजारो वर्षांची गुलामगिरी आपल्या ज्ञानाच्या जोरावर संपवली आणि भारतामध्ये समानता प्रस्थापित केली. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र देऊन सर्वांना आपल्या हक्कांची जाणीव करून दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्यामुळे त्यांच्या समाधीचे बांधकाम हे बौद्ध स्तूपाशी प्रेरित आहे. बाबासाहेबांच्या निधनानंतर त्यांचा अंतिम संस्कार त्यांच्याच इच्छेनुसार बौद्ध पद्धतीने इथेच झाला.
चैत्यभूमी फक्त एक समाधीस्थळ नाही, तर ही एक चैतन्यभूमी आहे. इथे आल्यावर एक वेगळीच ऊर्जा आणि आत्मिक समाधान मिळतं.
मित्रांनो, हा माझ्या मागे जो दिसतोय तो समाधी स्थळाचा परिसर आहे. याच्या आतमध्ये डॉक्टर बाबासाहेबांची समाधी आहे. आपल्याला आज एंट्री भेटली, पण एक अडचण अशी आहे की आपल्याला आत शूटिंग नाही करता येत, कारण की त्यांचे रूल्स आहेत की आतमध्ये फोटो आणि व्हिडिओ आपण शूट नाही करू शकत. आपण आपल्या तऱ्हेने प्रयत्न केला, विनवण्या करण्याचा प्रयत्न केला की आम्हाला थोडा तरी शूट्स करू द्या, पण त्यांचे रूल्स अँड रेग्युलेशन आहेत. ठीक आहे, प्रत्येक जागचे काही ना रूल्स अँड रेग्युलेशन असतात, त्याचा पालन आपण केलं पाहिजे. तर आपण लपून काढू शकलो असतो, पण नाही काढल्या. ठीक आहे, जो आहे तो हा बाहेरचा परिसर आपण पाहिला आहे. आतमधला बघू परत कधी दाखवता आला तर आपण दाखवू. आणि ही माझ्या मागं गौतम बुद्धांची मूर्ती आहे. याचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्धांचा स्वीकार केला होता, त्यांच्या धम्माचा, त्यांच्या तत्वांचा आणि त्यांच्या शिकवणीचा. तर ही माझ्या मागे दिसते ती त्यांची मूर्ती आहे. सो मित्रांनो, हा समाधी स्थळाच्या बाजूला लागूनच छोटासा पार्क आहे, गार्डन टाईप आहे. मस्त शांत वातावरणात सर्व लोक सनसेटचा व्ह्यू घेत आहेत तिथे बसून. हा माझ्या मागं सनसेट आहे, तर आपण पण जाऊ आता सनसेटचा थोडा व्ह्यू घेऊ, कारण की आपण पूर्ण समाधी स्थळ पूर्ण फिरून झालं आहे. आणि हा त्याला लागूनच हा गार्डन आहे, गार्डन पण मस्त आहे. गार्डनला लागून समुद्रकिनारा plus sunset plus doctor Babasaheb Ambedkar यांची समाधी, सगळीकडं शांतता शांत शांत वातावरण. तर आपण पण जाऊ आता थोडा सनसेटचा व्ह्यू घेऊ.
तर मित्रांनो, ही होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची समाधी, ज्यांनी न्याय समता प्रस्थापित करण्यासाठी पूर्ण आयुष्य स्वतःचं झुकून घेतलं, कोट्यावधी लोकांना अंधारातून उजाळामध्ये आणलं. त्यासाठी खूप लाखो वर्षाचा इतिहास त्यांनी बदलला. तर अशा महामानवाच्या समाधीला भेट द्यायला तुम्ही नक्की या. आपण तर त्यांचा वंदन करून आलो आहे, पण मी तुम्हाला नाही करू शकलो कारण की आतमध्ये शूटिंग करायला अलाउड नाही आहे. पण इथे येऊन शूटिंग करण्यापेक्षा, फोटोज काढण्यापेक्षा त्यांचे विचार आपण जर थोडे लक्षात घेण्याचा प्रयत्न केला तर ते वंदन केल्यापेक्षा मग खूप जास्त महत्त्वाचं असतं. तर असेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे कोणते विचार जे तुमच्या जीवनात तुम्हाला असे प्रेरणा देतात, मोटिवेशन देतात, असा कोणता विचार आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर मुंबईमध्ये असाल तर जवळपास असाल तर या स्थळाला भेट द्यायला नक्की या. मुंबईमध्ये असाल नसाल प्रत्येक माणसाने या समाधीस्थळाला भेट द्यायला नक्की आला पाहिजे, कारण की या सगळ्या गोष्टी कुठल्या जात धर्म बघून नसतात पाळायच्या. या सगळ्या इक्वलिटीच्या गोष्टी असतात, विचारांच्या गोष्टी असतात. त्यांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे विचार, या विचारांवर आपण चाललं पाहिजे, ना की जात पात धर्म बघून आपण जागांना भेट दिली पाहिजे. तर असाल जास्त काय मी प्रवचन देत नाही. तर हे समाधीस्थळ एकदम मस्त आहे, एकदम शांत वातावरण आहे. हे बघा, पूर्ण सनसेटचा टाईम झाला आहे. सनसेटचा टाईम, बाजूलाच समाधीस्थळ आहे, त्या साईडला गार्डन आहे, इथे चौपाटी आहे. तर एकदम मस्त जागा आहे, जागेला भेट द्यायला नक्की या. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटू आपण पुन्हा लवकरच वेगळ्या जागी. तोपर्यंत धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.